क्रिसमस म्हटलं की प्लम केक हा येतोच आणि म्हणूनच मी तुम्हाला आज मस्त अशी प्लम केकची रेसिपी शेअर करणार आहे. तुम्ही बघू शकतात किती छान असा सॉफ्ट आणि बाउन्सी असा आपला हा केक बनवून तयार आहे. त्याची हाईट बघा, त्याचं स्पंजीनेस बघा किती छान आलेला आहे, मस्त असा बाउन्स होतोय. चला तर मग तुमच्यासोबत मी आज रेसिपी शेअर करणार आहे. रेसिपी पण तुम्हाला छान अशा टिप्स आणि ट्रिक्स मी ते देत दाखवणार आहे. तर त्यासाठी मी ते ऑरेंज ज्यूस घेतलेला आहे. ऑरेंज ज्यूस मी ते अर्धा कप घेतलेला आहे. तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स तुम्ही ते टाकून घ्यायचे आणि ते आपल्याला या ऑरेंज ज्यूसमध्ये 1 ते 2 तासांमध्ये सोक करून घ्यायचे आहेत. आपण हे इन्स्टंट फटाफट बनवत आहोत. तुम्हाला जर हा केक आणखी टेस्टी हवा असेल तर तुम्ही रममध्येही हे जे ड्रायफ्रूट्स असतात ते सोक करून ठेवू शकता 2-3 दिवसांसाठी. इथे मी अर्धा कप एवढी ब्राऊन शुगर घेतलेली आणि त्यात मी 50 ग्राम एवढं बटर टाकून घेतलेलं आहे. बटर सॉफ्टच घ्यावं म्हणजे मग पटकन ते मेल्ट होऊन फटाफट आपलं हे मिक्सचर जे आहे ते बीट करून तयार होतं. आता हे मी व्यवस्थित असं फ्लफी होईपर्यंत इथे बीट करून घेतलेलं आहे. बघा किती छान असा सॉफ्टनेस त्याला आलेला आहे आणि त्याचा कलरही चेंज झालेला आहे. आता मी इथे अर्धा कप एवढं दही घेतलेलं आहे. आता हे दही आपल्याला फेटून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये मी इथे 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. अतिशय हेल्दी प्रकार मी तुम्हाला या प्लम केकचा दाखवत आहे म्हणून मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही इथे मैदाही घेऊ शकतात. हे जे पीठ आहे ते मी ऑलरेडी चाळून ठेवलेलं होतं. तर टिप्स तुम्ही नेहमी लक्षात ठेवा, पीठं आपण जी कोणती घेणार आहोत जसं की मैदा किंवा गव्हाचं पीठ तर ते आपण चाळूनच घ्यावं. आता यामध्ये मी 1 टीस्पून एवढी बेकिंग पावडर टाकून घेणार आहे. हा पाव चमचा आहे म्हणून मी 4 वेळा तो टाकून घेतलेला आहे आणि पाव चमचा मी इथे बेकिंग सोडा टाकून घेतलेला आहे. तुम्ही अर्धा टीस्पूनपर्यंत बेकिंग सोडा टाकू शकतात. मी इथे पाव चमचाच टाकून घेतलेला आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यात आपल्याला पाव टीस्पून एवढी मी यामध्ये दालचिनीची पावडर आणि पाव टीस्पून मी ते नटमगची पावडर टाकून घेणार आहे. आपण जे ड्रायफ्रूट्स सोक करून घेतलेले होते ऑरेंज ज्यूसमध्ये तेही मी यात टाकून घेतलेले आणि ते आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. इथे मी अर्धा कप दूध घेतलेलं होतं, त्यातलं मी थोडंसं दूध यात टाकून घेतलेलं आहे आणि हळूवारपणे आपल्याला हे मिक्सचर मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे की एकदा आपण बेकिंग पावडर बेकिंग सोडा टाकला की त्यानंतर आपण बीट करताना जरा स्लोलीच बीट करायचं आहे, म्हणजे जे एअर आहे ती जी क्रिएट झालेली असते ती निघून जात नाही आणि आपला जो केक आहे तो खूप छान असा फ्लफी बनतो. आता बघा या मिश्रणामध्ये मी पाव टीस्पून एवढी दालचिनीची पावडर टाकून घेतलेली आणि इथे मी एक जायफळ घेतलेले, हेही मी किसून घेणार आहे. यांचा जो अरोमा असतो ना तो खूप छान या केकमध्ये येतो आणि आपल्या केकची जान म्हणजे हे सगळे मसालेच असतात. खूप छान अशी टेस्ट या मसाल्यांमुळे या केकला येते. तुमच्याकडे जर सुंठ पावडर असेल तीही तुम्ही पाव चमचा टाकू शकतात. आता ग्रीस टीनमध्ये हे जे मिक्सचर आहे ते मी टाकून घेतलेले आहे आणि वरतून आपल्याला आपल्या आवडीचे ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे. मी तुम्हाला इथे सोप्यात सोपा म्हणजे कुकरमध्ये केक दाखवत आहे, तर त्यासाठी कुकर मी ऑलरेडी गरम करून घेतलेला होता आणि त्यात मी एक डिश खाली ठेवलेली आहे आणि वरतून रुमाल ठेवून मग झाकण ठेवून आपण ते टीन आत ठेवून घ्यायचं आहे. 30 ते 40 मिनिटांसाठी आपल्याला न उघडता हे बेक करून घ्यायचे. कमीत कमी 30 मिनिटांसाठी तुम्ही हे खोलायचं नाही आहे. एकदा की हवा यात गेली की तुमचा केक डायरेक्ट खाली बसतो, तो सिंक होतो, म्हणून ही टिप नेहमी लक्षात ठेवा. बघा किती छान असा आपला केक इथे स्पॉन्जी बनून तयार आहे. चला तर मग आपण टीनमधून केक काढून घेऊयात आणि बघूयात. बघा कसली हाईट आली आहे केकला आणि स्पॉन्जीनेस बघा, बघता क्षणी दिसतंय ना तुम्हाला किती छान फुललेला आहे. मी सांगितलेल्या सर्व टिप्स आणि ट्रिक्स तुम्ही नक्की फॉलो करा. असाच बाउन्सी केक तुमचा बनवून तयार होणार आहे. नक्की मला कमेंटमध्ये पण सांगा की तुमचा केक कसा बनला. बघा माझा तर खूप छान बनला आहे, तुम्हीही ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये तुमचा केक कसा बनला ते नक्की सांगा. आणि रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आवडल्यास चॅनलही सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी बेल आयकन दाबायलाही विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.